नमस्कार, मी रेश्मा म्हणजेच पद्मजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते रेश्माज रेसिपीजमध्ये. तर आज आपण बघतो आहोत अतिशय चटपटीत अशा दोन स्ट्रीट फूड रेसिपीज आणि ह्या ज्या ज्या दोन्ही रेसिपीज आहेत त्या कोल्हापूर प्रसिद्ध रेसिपीज आहेत. यामध्ये मी बनवलेली आहे भडंग भेळ आणि दुसरी रेसिपी आहे ती आहे टाईमपास भेळ. तर ह्या ज्या दोन्ही भेळी आहेत त्या अतिशय खूप छान लागतात आणि त्यामुळे नक्की या सुट्टीमध्ये तुम्ही या माझ्या दोन्ही रेसिपी बनवून बघा. तर ही भडंग भेळ बनवण्यासाठी मी हे साहित्य असं घेतलेलं आहे. तर यामध्ये मी ही भडंग पण बनवून घेतलेली आहे. तर ही कोल्हापुरी भडंग कशी बनवतात याची डिटेल रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. या रेसिपीची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तुम्हाला पण जर ही भडंग भेळ बनवायची असेल तर कोल्हापुरी भडंग अशी ही रेसिपी माझ्या चॅनलवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता बाकीच्या साहित्यामध्ये काय काय घेतले ते सांगते तुम्हाला मी. इथे मी ही खारी डाळ घेतलेली आहे, ही मसाला चणा डाळ आहे. ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. त्यानंतर फुटाणे घेतलेले आहेत, मिक्स फरसाण घेतलेले आहे, पापडी घेतलेली आहे आणि पिवळी शेव घेतलेली आहे. त्यानंतर इथे ही चपटी अशी जी शेवपुरीची पुरी असते ती पुरी पण घेतलेली आहे. त्यानंतर इथे दोन मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे कट करून आणि कैरीचा सीझन आहे त्यामुळे कैरी मिळते त्यामुळे कैरी अशी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर दोन कांदे आणि दोन टोमॅटो मी असे कट करून घेतलेले आहेत. याआधीच मी सुकी भेळची रेसिपी पण अपलोड केलेली आहे, ती रेसिपी पण तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आणि आपण ओली भेळ बनवतो आहोत, तर याच्यासाठी इथे मी ही आंबट गोड अशी ही चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी भेळ बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही हे साहित्य घेऊ शकता. इथे मी हे चार प्लेट म्हणजे चार चार छोटे बाऊल असे हे मी भडंग एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतलेले आहे. त्यानंतर यात मी हे फरसाण जे घेतलं आहे मिक्स फरसाण ते असं क्रश करून टाकणार आहे. फरसाण किंवा पापडी हे जे प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पदार्थांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यात मी पापडी पण अशी थोडीशी हाताने चुरून क्रश करून टाकणार आहे. आता यामध्ये मी हे फुटाणे पण टाकलेले आहेत आणि ही खारी डाळ पण टाकलेली आहे. आता यामध्ये मी शेंगदाणे वापरले नाहीत कारण आपण भडंग बनवताना त्यामध्ये आपण शेंगदाणे आणि जे लाल तिखट टाकलेलं आहे त्याच्यामुळे आपण यात ते शेंगदाणे आणि लाल तिखट टाकलेलं नाही आहे. त्यानंतर ही जी पुरी होती शेवपुरीची ती पुरी पण मी अशी एकाचे एक चार चार तुकडे करून टाकत आहे. आणि यामध्ये ही थोडीशी मी तिखट शेव आहे ती तिखट शेव पण टाकली. आता यामध्ये मी हा कांदा टाकलेला आहे आणि टोमॅटो पण टाकलेला आहे. कांदा आणि टोमॅटो याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे कट केलेली हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर पण मी टाकणार आहे.
आणि ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते एकत्रित असं छानशा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता जर तुम्हाला ओली भेळ बनवायची असेल, म्हणजे पटकन बनवायची असेल, तर तुम्ही यामध्ये हे जे सगळं कोरडं साहित्य म्हणजे भडंग आणि बाकीचं फरसाण वगैरे हे कोरडं साहित्य एकत्र करून एका डब्यात भरून ठेवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही ओली भेळ करणार आहात त्यावेळेस तुम्ही फक्त यात याच्यावरती जी आपली गोड चटणी आहे आणि कांदा टोमॅटो हे टाकून तुम्ही अशी इन्स्टंट अशी तुम्ही ही ओली भेळ बनवू शकता. आता हे छान मिक्स केलेलं आहे आणि याच्यामध्ये मी चार ते पाच चमचे ही जी आपली चिंचगुळाची गोड चटणी आहे ही टाकलेली आहे. ही चटणी पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही चिंचगुळाची चटणी जी आहे ती तुम्हाला बाजारात विकत पण मिळते किंवा तुम्ही घरी पण अगदी इझिली बनवू शकता. ती चिंच आणि त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घेतलेला होता मी. चिंच अगोदर भिजत ठेवली होती आणि हे सगळं एकत्र करून त्यात दोन ते तीन वाट्या पाणी घालून उकळून घेऊन थंड झाल्यावर मिक्सरमधून वाटून घेऊन मी गाळून अशी ही चिंचची गोड चटणी तयार केलेली आहे. तर यामध्ये जर ही जर चटणी तुम्हाला दाट दाटसर हवी असेल तर तुम्ही यामध्ये खजूर पण टाकू शकता. असं हे छान आपलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता ही जी भेळ आहे ही मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर अशी ही मस्त अशी चटपटीत भेळ ही सर्विंग बाउलमध्ये मी अशी काढून घेते. आता गार्निशिंगसाठी यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर थोडा मी कांदा पण टाकणार आहे, थोडा टोमॅटो टाकणार आहे आणि कैरीचे जे कट करून ठेवलेले काप होते ते कैरीचे काप पण मी याच्यावरती टाकणार आहे. आणि याच्यावरती भरपूर अशी मी जी आपली पिवळी शेव आहे ती शेव टाकणार आहे. आता आपली ही भेळ अजून थोडीशी छान दिसावी म्हणून मी याच्यावर थोडेसे असे दोन तीन थेंब अशी ही चटणी टाकत आहे. आणि अशी ही आपली चटकदार चटपटीत अशी कोल्हापूर प्रसिद्ध ओली भेळ तयार झालेली आहे. आता आपण दुसरी म्हणजेच टाईमपास भेळ बघतो आहोत. तर याच्यासाठी मी एक सर्विंग प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये मी हे दोन छोटे प्लेट अशी ही भडंग घेणार आहे आणि ही अशी पसरवून टाकणार आहे. आता ही जी भेळ आहे ही अशीच सर्व केली जाते, म्हणजे याच्यावर जे आपण साहित्य घेतलेले त्याच्यावर एकावर एक अशा लेयर लावले जातात. आणि ही भेळ जी आहे ज्याप्रमाणे आपण पहिली भेळ मिक्स करून केली तशी अजिबात मिक्स करत नाहीत. तर याच्यावरती असे लेयर टाकतात, म्हणजे पापडी, फरसाण, कांदा, टमॅटो, तिखट शेव, त्यानंतर पिवळी शेव, असे सगळे लेयर एकावरती एक लावतात आणि त्याच्यावरती गोड चटणी टाकून अशी ही भेळ बनवली जाते आणि ही अशीच सर्व केली जाते. ही मिक्स न करताच खायची असते. तर अशी ही भेळ मी बनवलेली आहे. आता हे लेयर टाकून झालेले आहेत आपले. आता याच्यावरती आपण सगळ्यात शेवटी ही अशी चटणी टाकून घेणार आहोत. चटणी टाकल्यानंतर परत थोडीशी गार्निशिंगसाठी मी ही पिवळी शेव टाकते आणि याच्यावर अशा कैऱ्या, कैरीचे पीस जे आहेत ते पीस ठेवणार आहे मी आणि पुरीने असं गार्निश करून ही जी भेळ आहे ती सर्व करणार आहे. तर मी बनवलेल्या या दोन्ही चटपटीत रेसिपीज आज तुम्हाला आवडल्या असतील आणि माझ्या जर या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या रेसिपी लाईक आणि शेअर नक्की करा. आणि मुलांना आता परीक्षा संपलेल्या आहेत, सुट्ट्या लागतील आणि मुलं काही ना काही डिमांड करत असतात की काही ते स्नॅक्ससाठी बनव, त्यावेळेस तुम्हाला माझ्या या रेसिपीज खूप उप उपयोगी पडतील. आणि माझ्या चॅनलवर भडंग, भेळ, त्यानंतर सुकी भेळ याची पण रेसिपी आहे आणि अशा बऱ्याचशा स्नॅकच्या पण वेगवेगळ्या रेसिपीज, झटपट होणाऱ्या रेसिपीज आहेत, तर त्या पण तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करा. आणि माझ्या सगळ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत पुन्हा भेटूयात अशाच एका चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही पण असेच नवीन नवीन पदार्थ बनवा, स्वतः खा, घरच्यांना खाऊ घाला आणि त्यासाठी माझं चॅनल बघत राहा.